नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. असलोद गावात बॅलेट पेपरवर मतदान पार. सोलापुरातील मारकडवाडीतील बॅलेट पेपरवरील मतदानावरून गोंधळ सुरू आहे. मात्र NANDURBARच्या शहादा तालुक्यातील असलोद गावात बॅलेट पेपरवर मतदान पार पडले आहे. मात्र हे मतदान निवडणुकीसाठी नव्हते. गावात दारूबंदी व्हावी यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात आले. या गावातील 1216 पैकी 677 महिलांनी मतदान केले आहे. या निवडणुकीचा निकाल काय लागणार, गावात दारूबंदी होणार का, याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. असलोद गावात झाली दारूबंदी. NANDURBARमधील शहादा तालुक्यात असलोद गावात दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवर मतदान झाले. एकूण 1216 पैकी 677 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. उभी बाटली 49, आडवी बाटली 612, बाद मते 16 ठरली आहे. 612 महिलांनी आडवी बाटली म्हणजे दारूबंदीच्या बाजूने मतदान केले, तर 49 महिलांनी उभी बाटली म्हणजे दारूबंदीच्या विरोधात मतदान केले. 612 महिलांनी दारूबंदीसाठी कौल दिल्याने दारूबंदी होणार असल्याचे म्हटले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, NANDURBAR.